Movies असो किंवा ट्रॅव्हलिंग, सोबत स्नॅक कॅरी करणं सगळ्यांना आवडतं, मग ते वेफर्स असो किंवा पॉपकॉर्न. पण आता याच स्नॅकची जागा एका हेल्दीएस्ट ऑप्शनने घेतली आहे, ते म्हणजे मखाना. मखाना हे एक आज हेल्दीएस्ट ब्रेकफास्ट ऑप्शन आहे जो सगळ्यांनाच हवा आहे. या वर्षीचं बजेट जर तुम्ही पाहिलं ना, तर तुमच्या लक्षात येईल बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्याबद्दल तरतूद केली आहे. इतकंच काय, तर अमेरिकेच्या शार्क टँकमध्ये आलेल्या बोहाना स्टार्टअपने सुद्धा मखाना बिहारमधून इम्पोर्ट केला होता. फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग या मखानाचा दिवाना होत आहे, कारण ते हेल्दी आहेत, सोबतच टेस्टी सुद्धा. आपल्या भारतामध्ये खूप वर्षांपासून मखाना प्रोड्यूस केले जाते, तर मग इतक्यात रिसेंटली ते इतकं पॉप्युलर आणि ग्रो का झालं? चला तर मग आज आपण ब्रेकडाऊन करूयात या मखानाची स्टोरी. युरियल फेरॉक्स या नावाचं एक झाड आहे आणि त्या झाडाचं बिया म्हणजेच मखाना. त्यांना ऑक्सनट्स किंवा वॉटर लिली पॉप सुद्धा म्हणतात. आणि महत्वाचं म्हणजे हे ग्लुटेन फ्री आहे, सोबतच high protein, low calorie content, antioxidants, fibre आणि काही इसेन्शियल न्यूट्रिएंट्स आहेत जे याला सुपर फूड बनवतात, जे आपल्या बॉडीसाठी खूप महत्वाचं आहे. सोबतच काही आजार आहेत जसं की arthritis, insomnia, blood pressure, cardiac disorder या पेशंटसाठी सुद्धा ते खूप फायद्याचं आहे. म्हणूनच त्याला आज जगभरात डिमांड आहे आणि त्यामुळे ते ग्लोबल फूड म्हणून सुद्धा ओळखलं जातंय. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की जगभरात तयार होणाऱ्या मखाना प्रोडक्शनमध्ये 90% प्रोडक्शन हे भारतातील बिहारमधील मिथिला भागात होतं. पण ऑलरेडी मार्केटमध्ये खूप सारे स्नॅक्स असताना सुद्धा हा मखानाचा ऑप्शन अचानक कुठून आला? तर अचानक आलेला नाहीये. भारतामध्ये मखानाचं प्रोडक्शन खूप वर्षांपासून चालू आहे. रिसेंटली 2025च्या बजेटमध्ये मखानाचा उल्लेख झाला आणि त्यानंतर सगळीकडे मखानाबद्दल चर्चा सुरू झाली. जगात सगळीकडे फेमस असणाऱ्या या ग्लोबल फूड मखानाचं 90% प्रोडक्शन हे बिहारमध्ये होतं. त्यामुळे बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्यात आला, जेणेकरून मखानाचं प्रोडक्शन, प्रोसेसिंग, डिस्ट्रीब्युशन आणि मार्केटिंग धमाकेदार व्हावी आणि संपूर्ण जगात क्वालिटी मखाना पोहोचावा. चला म्हणजे भारत देश बाकी देशांपेक्षा किती युनिक आणि बेटर आहे हे प्रेझेंट करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळेच मखानाला 2022 साली GI म्हणजेच जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशनचा टॅग दिला. हा एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट आहे, ज्यामुळे प्रोडक्टला एक स्पेसिफिक प्लेस ऑफ ओरिजिनचा दर्जा मिळतो. याने प्रोडक्टची इकॉनॉमी सुधारायला तर मदत होतेच, सोबतच प्रोडक्टला इंटरनॅशनल मार्केटमध्ये सुद्धा खूप चांगलं स्थान मिळतं. आणि याच इंटरनॅशनल मार्केटमध्ये भारत हा मखानाचा लार्जेस्ट एक्सपोर्टर आहे. 2023-24 मध्ये भारताने जवळपास 25,000 मेट्रिक टन मखाना एक्सपोर्ट केलाय. ग्लोबल मखाना मार्केट हे जवळपास 117.7 मिलियन इतकं प्रोजेक्ट करण्यात आलंय. त्यामुळे विचार करा, आपल्या भारत देशासाठी जो या मखानाचा लार्जेस्ट एक्सपोर्टर आहे, आपल्यासाठी किती मोठ्या प्रमाणात ऑपॉर्च्युनिटीज ओपन होणार आहेत. आणि इतकी ग्लोबल डिमांड असणारा हा हेल्दी स्नॅक प्रकार मखाना घराघरात पोहोचवला जातोय आणि त्याला प्रमोट केलं जातंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर मखाना ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच काही इंटरेस्टिंग टॉपिक्सवर आम्ही काही व्हिडिओ सतत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.